जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
युवा क्रांती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य परिते यांच्या वतीने 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त भव्य दिव्य पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. सदर कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून माननीय प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे, अध्यक्ष शिवराज कॉलेज गडहिंग्लज हे लाभले असून प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मेघाताई संतोषराव डहाळे, जिल्हा अध्यक्ष शिवराज प्रतिष्ठान अहिल्यानगर या लाभल्यात. तर उद्घाटक माननीय पत्रकार लेखक कवी सरकार इंगळी यांच्या हस्ते होणार आहे. प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर श्रीकांत पाटील, प्रसिद्ध कादंबरीकार लेखक घुणकी हे असणार आहेत. तर प्रतिमा पूजन ज्येष्ठ लेखक पत्रकार बाळासाहेब तोरसकर ठाणे यांच्या हस्ते करण्यात येणार. त्याचप्रमाणे उद्योजक अमर कदम, पत्रकार रेखा दिनकर पाटील व प्रज्वल शिंगे कर्णूर हे प्रमुख उपस्थित असणार आहेत. सूत्रसंचालन कवी दीपक पवार सर रुकडी हे करणार आहेत, असं युवा क्रांती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते लखन कांबळे परिते यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.